नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे तो माण खटाव या विधानसभा मतदारसंघाचा. मानचं सिंडिकेट नेमकं काय इंडिकेट करतंय हा विषय घेतलेला आहे. गेली पंधरा वर्ष jaykumar gore हे पाण्याचे गाजर दाखवून जनतेला झुलवत आले आणि त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं आपली खुर्ची आमदारकीची तिथं मजबूत ठेवली. थोडंसं काय झालं की बोट दाखवायचं रामराजेंकडं, रामराजेंच्यावर टीका करायची, मग मी मोठा होतो. आणि राज्यातील जे प्रमुख नेते आहेत देवेंद्र फडणवीस किंवा बाकीचे नेते यांचा उदो उदो करायचा, याशिवाय त्यांनी काही केलं नाही. पहिले पाच वर्ष त्यांनी पृथ्वीराज चव्हाण जे माजी मुख्यमंत्री होते त्यांच्याशी सोबत केली, आता त्यांनी सोबत बदलली. आता ह्या माणसात किती वेळा बदल झाला हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये त्यांच्याबद्दल आपण चर्चा केलेली होती. त्यावेळेला काही कार्यकर्त्यांनी तक्रारी केल्या आणि सांगितलं की उदयनराजे यांना jaykumar gore यांचा विरोध नव्हता, पण त्यांना विरोध आहेच, पहिल्यापासून आहे. आता या सर्व पार्श्वभूमीवर माणमधील सगळे नेते एकत्र आलेले आहेत आणि यावेळेला prabhakar deshmukh यांनाच परत sharad pawar तिकीट देतात की आणखी कुणाला हे आपल्याला पाहायचं आहे. यात आता prabhakar deshmukh यांच्याशिवाय sharad pawar यांच्या बाजूनं anil desai, abhay jagtap, prabhakar gharge ही मंडळी इच्छुक आहेत. याशिवाय काँग्रेसमधून ranjit deshmukh, उद्धव ठाकरे शिवसेना गटातून शेखर गोरे आणि रासपतून जिथं परभणीमध्ये mahadev jankar यांचा पराभव झाला ते कदाचित रासपमधून इथं तिकीट मागतील आणि sharad pawar बहुधा त्यांनाही संधी देऊ शकतील. आता मानचं सिंडिकेट कसं आहे ते तुम्हाला सांगतो. prabhakar deshmukh गेल्या वेळेला उभे राहिले आणि थोडक्या मताने त्यांचा पराभव झाला. jaykumar gore पडता पडता वाचले त्यातून. त्यावेळेला ज्यावेळेला प्रीती हॉटेल जे प्रभाकर घारगेंचं साताऱ्यातलं हॉटेल आहे तिथं प्रेस कॉन्फरन्स झाली आणि सगळ्यांचं मत anil desai यांच्या नावावर एकमत झालं, परंतु एका रात्रीत कुठं चाव्या फिरल्या आणि prabhakar deshmukh यांचं नाव निश्चित झालं. आता anil desai यांनी प्रचाराचा झंझावात आतापासूनच सुरू केलेला आहे, परंतु यावेळेला sharad pawar कशा पद्धतीनं विचार करतील हे ध्यानात घेतलं पाहिजे. मग रणजितसिंह देशमुखांना शरद पवारांच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. शेखर गोरे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातून जरी पुढे आले तरी त्यांची तेवढी ताकद नाही.
आणि mahadev jankar जर आले तर या मतदारसंघात लढाईला रंगत येईल. आता सिंडिकेट तुम्ही म्हणाल कुठलं, तर सिंडिकेट हे आहे prabhakar deshmukh यांना विरोध करण्याचं, कारण गेल्या वेळेला तुम्हाला संधी दिली आणि तुम्ही थोडक्यात पडला, आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिला. आता anil desai, abhay jagtap, prabhakar gharge या तिघांचं सिंडिकेट आहे. anil desai आणि abhay jagtap हे जवळचे नातेवाईक आहेत. अनिल देसाईंचं रिलेशन पहिल्यापासून जिल्हा बँक असू द्यात किंवा बाकीच्या मजूर संघटना वगैरे या माध्यमातून prabhakar gharge यांच्याशी आहे. त्यामुळं anil desai, prabhakar gharge, abhay jagtap हे सिंडिकेट असं करतील की शरद पवारांना सांगतील की तुम्ही आमच्या तिघापैकी कुणालाही तिकीट द्या, prabhakar deshmukh यांना तिकीट देऊ नका. मग यात रासपचे नेते, राज्य नेते किंवा देशाचे mahadev jankar जर महायुती सोडून महाविकास आघाडीकडे आले तर sharad pawar त्यांच्या नावाला पसंती देतील असं पण एकंदरीत वाटतंय. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही त्याचा उल्लेख पुढच्या व्हिडिओमध्ये करू. नमस्कार.